काही दिवसापूर्वी सांगली शहरातील अतिक्रमण हटवण्याबद्दल ठोस कारवाई करण्यास सुरुवात झालेली होती, पण मध्यंतरीच्या काळात ही कारवाई पूर्णपणे शांत झालेली आहे. आता मुख्य रस्त्यांवरती अतिक्रमण होताना तर दिसत आहे, पण महापालिकेची अतिक्रमण विरोधी विभाग हा गाडीमध्ये बसून फक्त सूचना देताना दिसत आहे. सूचना देण्याबरोबरच कारवाई होणे हे अपेक्षित आहे, पण कारवाई होताना काही ठिकाणी तर दिसतच नाही. नेहमी रहदारीचा वर्दळीचा ठिकाण जेथे आहे तेथे तर कारवाई शून्य मात्रामध्ये दिसून येत आहे. सिव्हिल हॉस्पिटल रोड हा नेहमीच रहदारीचा वहिवाटीचा, अनेक हॉस्पिटल असल्यामुळे तेथे ॲम्ब्युलन्सची ये-जा ही वारंवार असते, पण सिव्हिल हॉस्पिटल चौक ते गारपीर दर्गा या रोडवरती अतिक्रमण तर जोरदार प्रमाणात सुरू आहे, पण याकडे महापालिकेच्या अतिक्रमण पथकाचे वारंवार दुर्लक्ष होताना दिसत आहे. अनेक रोडवरती वारंवार वाहनातून सूचना देण्याऐवजी रस्त्यावरती उतरून आढळणाऱ्या अतिक्रमणांचे निर्मूलन करावे असे अनेक नागरिकांच्याकडून सांगितले जात आहे, पण या होणाऱ्या अतिक्रमणावरती महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त हे पुन्हा कारवाई करणार का?